मी अस्मिता राहुल बागडे, राहणार नागपूर. माझ्या कवितेचे नाव आहे काय याला स्वातंत्र्य म्हणावे. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले आहे म्हणून आपण वाटेल तसे वागणे योग्य नाही, कारण त्यामुळे सामाजिक संतुलन बिघडते. ह्याच अनुषंगाने मी माझी कविता लिहिलेली आहे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे. तरी कृपया आपण माझ्या कवितेला लाईक आणि सबस्क्राईब कराल ही विनंती. पदोपदी आपल्यापेक्षा कमजोर लोकांचा अपमान करणे. पदोपदी आपल्यापेक्षा कमजोर लोकांचा अपमान करणे, धर्माच्या नावाखाली जातीय दंगली घडविणे. धर्माच्या नावाखाली जातीय दंगली घडविणे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे? काय याला स्वातंत्र्य म्हणावे? पैशाच्या हव्यासापोटी लेकी बाळीला त्रास देणे. पैशाच्या हव्यासापोटी लेकी बाळीला त्रास देणे, क्षुल्लक कारणासाठी हात उगारत लोखंडी सळीने वार करणे. क्षुल्लक कारणासाठी हात उगारत लोखंडी सळीने वार करणे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे? काय याला स्वातंत्र्य म्हणावे? नकली प्रेम करून धोक्याने अश्लील सीडी बनविणे. नकली प्रेम करून धोक्याने अश्लील सीडी बनविणे, मुलीच्या चारित्र्याचे धिंदवडे काढणे. मुलींच्या चारित्र्यांचे धिंदवडे काढणे, नकार दिला प्रेमाला म्हणून. नकार दिला प्रेमाला म्हणून ॲसिड फेकून चेहरा विद्रूप करणे. नकार दिला प्रेमाला म्हणून ॲसिड फेकून चेहरा विद्रूप करणे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे? पबमध्ये रात्र रात्र मद्यधुंद पार्ट्या करत. पबमध्ये रात्र रात्र मद्यधुंद पार्ट्या करत तुफान वेगाने गाडी चालवत एखाद्याचा मुर्दा पाडणे. तुफान वेगाने गाडी चालवत एखाद्याचा मुर्दा पाडणे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे? काय याला स्वातंत्र्य म्हणावे?
एकटी मुलगी बघून तिच्यावर 4-5 जणांनी व्यभिचार करणे. एकटी मुलगी बघून तिच्यावर 4-5 जणांनी व्यभिचार करणे, तिचे जीने मुश्किल करणे, तिचे जीने मुश्किल करणे, काय याला स्वातंत्र्य म्हणावे? काय याला स्वातंत्र्य म्हणावे? अहो हा तर स्वैराचार, अहो हा तर स्वैराचार होय. धन्यवाद.